गुन्ह्यांचा तपास, नाकाबंदी, VIP, सण उत्सव काळातील बंदोबस्त, कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठीचे प्रयत्न, 12 ते 14 तासांची ड्युटी, रजा तर सोडाच, हक्काची सुट्टीही अनेकदा पोलिसांना मिळत नाही. कुटुंबियांकडे लक्ष देण्यास वेळ नाही, इच्छा असूनही नातेवाईक मित्रांच्या समारंभांना जाता येत नाही. अशा ताणतणावाने पोलिसांचे रोजचं जगणंच व्यापलेलं आहे. ताणतणाव आणि आरोग्याकडे दुर्लक्ष यामुळे पोलिसांमध्ये मधुमेह, रक्तदाब व तत्सम आजारांचे प्रमाण वाढले आहे. यावर एकच तोडगा आणि तो म्हणजे दैनंदिन व्यायाम, आणि तो करता यावा यासाठी CBD police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीधर गोरे यांच्या पाठपुराव्यातून CBD पोलीस ठाणे सभोवतालच्या मोकळ्या जागेत नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या Open Gymचे उद्घाटन नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी वाहतूक पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे, परिमंडळ 1 चे उपायुक्त पंकज डहाणे तसेच इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वात प्रथम तर आपल्या नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये जेव्हा आमचे आयुक्त सर मिलिंद भारंबे सरांनी ज्यावेळेस चार्ज घेतला तेव्हापासून मागील एक वर्षाच्या कालावधीमध्ये माननीय आयुक्त सरांनी खूप सारे असे जनतेसाठी आणि पोलिसांसाठी असे बरेचसे नवीन उपक्रम आणलेले आहेत. त्या उपक्रमामधून पोलिसांची पण गुणवत्ता, कार्यक्षमता वाढलेली आहे. तसंच लोकांसाठी, नागरिकांसाठी पण बऱ्याचशा सुविधा निर्माण झालेले आहेत. त्याच्यामध्ये 112 हा एक प्रपोजल आहे, प्लस अलर्ट नवी मुंबई म्हणून नवीन सुरू केलेला होता. महिलांसाठीचं निर्भया पथक साहेबांनी सुरू केलेलं आहे. तसंच जे आपण प्रत्येक ठिकाणी इव्हिडन्ससाठी जातो त्यासाठी लवकर गुन्ह्याच्या शाबितीसाठी जो पुरावा गोळा केला जातो त्या पुराव्यासंदर्भात I bike E असे कन्सेप्ट सुरू केलेले आहेत. त्याचप्रमाणे बऱ्याचशा पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही गेलात तर बराचसा जुनी अशी वाहनं, जुना मुद्देमाल असा वर्षानुवर्ष त्या पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये आणि आवारामध्ये पडलेला असतो की तो जो जरी तो दिसायला जरी खराब असला तरी तो पुराव्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असतो. अशा बऱ्याचशा गोष्टी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये पडून राहिलेल्या होत्या. त्यासाठी आमच्या आयुक्त सरांनी, माननीय मिलिंद भारंबे सरांनी एक नवीन म्हणजे जो देशासाठी आणि राज्यासाठी एक पथदर्शक असा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे, उपक्रम, तो EMC म्हणून इव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर. अशा प्रकारे नवी मुंबई आयुक्तालयामध्ये दोन ठिकाणी, एक पनवेलसाठी झोन 1साठी पनवेलला, झोन 1साठी NRI police स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि झोन 2ला पनवेलच्या पोलीस स्टेशनमध्ये आणि प्लस तळोजाला अशा तीन ठिकाणी EMC centre सुरू केले. त्यामध्ये पोलीस ठाण्यामध्ये जो वर्षानुवर्ष पडलेला जो पुराव्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असा मुद्देमाल आहे तो मुद्देमाल सेंट्रलाइज केलेला आहे. तसंच पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये वर्षानुवर्ष ज्या गुन्ह्यातल्या व्हेकल असतात की ज्या व्हेकलमुळे बराचसा परिसर हा व्यापून गेलेला असतो, तर ते सगळे व्हेकल्स त्यांनी एकत्र केल्या. मग अशातूनच आमच्या पोलीस स्टेशनमध्ये, CBD police स्टेशनमध्येही काही बेवारस आणि काही गुन्ह्यातली वाहनं अशीच पडून होती वर्षानुवर्ष. ते EMC सेंटरमुळं ते आम्ही वाहनं त्या ठिकाणी शिफ्ट केली. शिफ्ट केल्यानंतर बराचसा असा परिसर आणि बरीचशी जागा पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये आम्हाला मिळाली. मग त्याचा कुठेतरी चांगल्या पद्धतीने युटिलाइज करावा म्हणून आमचे सहपोलीस आयुक्त ऐनपुरे साहेब, आमचे पोलीस उपायुक्त परिमंडल 1चे ढाणे साहेब आणि ACP Rahul Gaikwad साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जसा पूर्वी एक बॅडमिंटन कोर्ट पोलीस स्टेशनला सुरू केलेला आहे त्याच पद्धतीने एक हेल्दी वातावरण राहावं, पोलिसांच्या आरोग्याचं काळजी घेण्यात यावी आणि जो काही पोलिसांना खास असं कुठे जाऊन व्यायाम करणं आणि त्यांच्या कामाच्या व्यस्तातून जिममध्ये जाणं, व्यायाम करणं शक्य होत नाही, जो काही थोडाफार वेळ मिळेल तो वेळ एक चांगला सत्कारणी लावा ह्या हेतूने आम्ही इथे ओपन जिम सुरू केलेली आहे आणि त्या ओपन जिममधून एक चांगल्या प्रकारे त्यांना आरोग्य आणि थोडं एक्झरसाइज करता येईल हे हेतून आम्ही ओपन जिम सुरू केलेली आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व आणि साईश सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, CBD, Navi Mumbai.